नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. सरकारी कर्मचाऱ्यांना सातवा वेतन आयोगातील शेवटचे तीन महागाई भत्ता वाढ. दर दहा वर्षांनी नवीन वेतन आयोग लागू करण्यात येत असतो. सन दोन हजार सोळापासून सातवा वेतन आयोग लागू आहे. सदर सातवा वेतन आयोगाची मुदत ही एकतीस बारा पंचवीस रोजी संपणार आहे, तर नवीन वेतन आयोग एक एक दोन हजार सव्वीसपासून सुरू होणार आहे. परंतु प्रत्यक्षात नवीन वेतन आयोग लागू होण्यास अठरा महिन्यांचा विलंब आहे. अठरा महिन्यांचा विलंब असण्याची काय कारणे आहेत जाणून घेऊयात सविस्तर. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर लाईक करायला विसरू नका, सबस्क्राईब करायला विसरू नका, नवीन नवीन अपडेटसाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका आणि माहिती आवडल्यास आपल्या सहकारी मित्रांना शेअर करायला देखील विसरू नका. केंद्र सरकारने गठीत केलेल्या समितीला पुढील अठरा महिन्यात अहवाल सादर करून केंद्र सरकारला शिफारस करण्यात आली आहे. माहे दोन हजार सत्तावीसपर्यंत सदर अहवाल केंद्र सरकारकडे सादर होईल. पुढील दोन महिन्यात सदर अहवालास केंद्र सरकारकडून मंजुरी दिल्यानंतर प्रत्यक्ष आठवा वेतन आयोग एक एक सव्वीसपासून वेतन फरकासह लागू करण्यात येईल. आठवा वेतन आयोग एक एक सव्वीसपासून जरी लागू होत असला तरी प्रत्यक्षात लागू होण्यास विलंब आहे. लागू होतपर्यंत सातव्या वेतन आयोगाप्रमाणेच वेतन अदा करण्यात येणार आहे. यामध्ये मे दोन हजार सत्तावीसपर्यंत सातवा वेतन आयोगाप्रमाणेच डी ए वाढ केली जाईल. यामध्ये जानेवारी दोन हजार सव्वीस, जुलै दोन हजार सव्वीस व जानेवारी दोन हजार सत्तावीस अशा तीन डी ए वाढ लागू करण्यात येणार आहेत.